नमस्कार, माझं जीवन या चॅनेलमध्ये परत एकदा मी तुमचं मनापासून स्वागत करते. तर कसे आहात तुम्ही? मजेत तर आहात ना? तर कितीही भांडणे असू द्या, कितीही राग असू द्या, पण एकमेकांशी संवाद कमी करू नका, बोलणं कमी करू नका. तर आपण कोणाशी भांडत असतो? ज्यांच्यावर आपण प्रेम करतो त्यांच्यावरच ना. ज्यावेळी त्यांचं आणि आपलं काही कारणाने वादविवाद होत असतो तर त्या व्यक्तीशी आपण बोलणं का सोडत असतो? तर हां, त्या व्यक्तीवर थोडासा राग असतो आणि तो राग आपण भांडणामध्ये व्यक्तही करत असतो, त्याच्यावर राग काढतही असतो. हे सर्व करून देखील आपण त्यांच्याशी बोलणंही बंद करत असतो. हे चुकीचं आहे. राग थोड्या वेळासाठी ठीक आहे, राग कमी होईपर्यंत आपण काय करत असतो, तो व्यक्ती कोणीही असू शकते, आई, वडील, नवरा, बहीण, भाऊ, मित्र, मैत्रीण, तर त्यांच्याबरोबर आपण काही काही दिवस बोलणं बंद करत असतो, त्यांचा फोन रिसीव करत नाही, त्यांना चांगल्या प्रकारे बोलत देखील नाही, त्यांना इग्नोर करत असतो. पण कशासाठी? हे माणसं आपलेच आहेत ना. हे कसलं राग असतं जे आपण त्यांना बोलत नाही, त्यांचा हालचाल देखील विचारत नाही. मनामध्ये प्रेम असतं तरी देखील ते दाखवण्याचा प्रयत्न करत नाही. ते प्रेम मनामध्येच दाबून ठेवून त्यांच्यासमोर फक्त राग व्यक्त करत असतो, दुसरं काहीच नाही. आणि मला एकच सांगायचं आहे, या सर्व नात्यामध्ये आई-वडील हे दोनच नाते असे आहेत जे तुमच्या शंभर चुकांना देखील त्यांच्याकडे माफी असते, पण तेच दुसऱ्या नात्यामध्ये नाही. दुसऱ्या नात्यांमध्ये हळूहळू गैरसमज निर्माण होऊ शकते, मग हळूहळू एकमेकांचे महत्त्व कमी होऊ लागतात, एकमेकांची गरज आपल्याला भासत नाही. समजा जे तुमच्यापासून लांब राहतात त्यांच्याशी फक्त आपलं फोनवरतीच बोलणं असतं. मग अशा वेळी फोनवरती आपलं काही कारणाने वादविवाद झाला आणि आपण बोलणं बंद केलं, तुम्हाला वाटतं की चूक त्यांची आहे, त्यांनी मला कॉल करून बोलावं. त्यांनाही सेम वाटत असतं की तुम्ही त्यांना कॉल करून बोलावं. दोघंही तुमच्या मतावर ठाम असता, झुकायला कोणीच तयार नसतं. तर मला काय वाटतं, जर तो व्यक्ती महत्त्वाचा असेल तर त्या शब्दांना विसरा. तर हे पहा, जे लांब असतात त्यांच्यासाठी खूप इझी आहे बोलणं बंद करणं, कॉल न करणं. जे आपल्यासोबत असतात, आपण एकाच घरामध्ये असतो, एकमेकांशी कोणत्या ना कोणत्या कारणासाठी आपल्याला बोलावंच लागतं, तरी देखील काही लोक आपल्याच घरातील व्यक्तींना त्यांच्याविषयी मनामध्ये राग ठेवून कित्येक दिवस बोलत नसतात, जसे काय मौन व्रत धारण केलेलं आहे.
आपल्या नवऱ्याशीच आठ आठ पंधरा पंधरा दिवस बोलत नाहीत. मला आश्चर्य वाटतं, घरात न बोलता राहतात तरी कसे? राग असावा पण इतकाही नको. इगो प्रत्येकामध्ये असतो, पण इतका इगो काहीच कामाचा नाही. तर मला काय वाटतं, इतकंही बोलणं बंद करू नका की तुमच्यामध्ये लोक येऊन बोलायला लागतील. इतकंही गॅप ठेवू नका की त्यामध्ये तिसरं कोणीतरी येऊन आणखीन गॅप पाडण्याचा प्रयत्न करेल. जर तुमचं नातं जोडून ठेवायला तुम्हाला तिसऱ्याची गरज भासत असेल तर समजून जा की तुमचं नातं खूपच कमजोर झालेलं आहे. तर माझं सांगण्याचं तात्पर्य एवढंच आहे, आपल्या लोकांबरोबर कितीही भांडणे होऊ द्या, इतकंही त्यांच्याविषयी मनामध्ये राग ठेवू नका, इतकंही बोलणं बंद करू नका की एकमेकांचा विचार देखील तुमच्या मनामध्ये येणार नाही. थोड्या वेळासाठी रागाला ठीक आहे. ते काय होतं ना, आपण त्यांच्यासमोर राग व्यक्त करत नाही, जे बोलायचं आहे ते बोलत नाही, फक्त आपलं तोंड बंद असतं, पण मनामध्ये सारखे तेच विचार चालू असतात. मन शांत नसतं, नेहमी हेच विचार करत असतं की ते माझ्यासोबत असं का केले. कधी कधी तर आपण त्या व्यक्तीबद्दल खूप निगेटिव्ह विचार करत असतो. तो व्यक्ती इतका वाईट नसतो जितका आपण त्यांच्याबद्दल विचार करून त्यांना वाईट बनवत असतो. म्हणून राग असेल तर बोलून मोकळे व्हा, मनामध्ये ठेवू नका. मनामध्ये जर ठेवलात तर ते कधीच कमी होत नाही, तर ते आणखीन वाढत जातं. कितीही काहीही झालं ना तर आपले लोक आपलेच असतात. शेवटी एकच गोष्ट, आपल्या हक्काच्या माणसांना सांभाळून ठेवा. एकदा जर ते तुमच्यापासून दूर गेले ना तर ते परत कधीच तुमच्याजवळ येऊ शकत नाहीत. तर आजचा व्हिडिओ मी इथे स्टॉप करणार आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. नेहमी खुश राहा, हसत राहा आणि पॉझिटिव्ह राहा. बाय.